श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नागपूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा त्यांच्या शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी नागपूर येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ कविता असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठे छोटे मोठे अनुभव प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. एकच इच्छा आहे, माझ्या ह्या अनुभवातून एक जरी सेवेकरी घडला आणि जे कोणी नवीन सेवेकरी आहे त्यांना प्रेरणा मिळाली तर माझ्यासाठी खूप झालं. स्वामी भक्तांनो, मी लग्नाच्या अगोदरच स्वामींच्या सेवेमध्ये होते. आमचे जे सर होते ते स्वामींचे सेवेकरी होते. ते आम्हाला लेक्चर संपलं की 10 मिनिटे स्वामींविषयी रोज सांगत असायचे. त्यामुळे कधी स्वामींची गोडी लागली कळालंच नाही. ते आमच्याकडून दर गुरुवारी आरती देखील करून घेत होते. आमच्या क्लासमध्ये स्वामींचा खूप मोठा फोटो त्यांनी लावलेला होता. त्यामुळे खूप छान वाटायचं आणि स्वामींचं नामस्मरण नकळतपणे मुखातून निघून जायचं. आणि जेव्हा कोणाशी संकट यायचं की एखादी सर मारणार आहे किंवा काही होणार आहे, त्यावेळेस असं खूप भीतीने जर स्वामींचं नाव घेतलं ना तर ते खरंच स्वामी वाचवायचे आणि तिथे मार वगैरे काही मिळत नसायचा. त्यावेळी असं वाटायचं की खरंच स्वामी येतात आणि वाचवतात आणि स्वामींवरची श्रद्धा भाव वाढत गेला. त्यानंतर हळूहळू दिवस गेले तसा स्वामींचा विसर पडत गेला. पण म्हणतात ना, एकदा स्वामींनी आपल्या भक्ताला जर हाताशी घेतलं तर स्वामी कधीही त्याला सोडत नाही. स्वामींकडे एक दोर पक्की पकडलेली असती, आपण जरी सोडली तरी स्वामी पुन्हा आपल्याला तिथे आणतातच. असंच काही जीवनाच्या वाटेवरती घडलं. माझं जेव्हा लग्न ठरलं होतं त्याच वेळेस मला माझे जे मिस्टर आहे ते स्वामींचे सेवेकरी मिळाले आणि आमचे फोन चालू झाले. त्या फोनमध्येच ते मला स्वामींविषयी सांगायचे. त्यावेळेस मला स्वामींची खूप आठवण आली. खरंच स्वामी, किती दिवसापासून मी तुम्हाला विसरले म्हटलं, पण तुम्ही मला पुन्हा तुम्ही तुमची आठवण करून दिली आणि लग्न झालं. लग्न झाल्यानंतर इकडले तर सर्व स्वामीमय वातावरण होतं, त्यामुळे मला फार वेळ लागला नाही स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी. लग्न झाल्यानंतर मी खूप मनापासून स्वामींची सेवा करू लागले. इतकं छान, इतकं भारी वाटायचं ना की खरंच जुन्या आठवणी ताज्या होऊ लागल्या होत्या. त्यानंतर हळूहळू असेच दिवस गेले आणि मला प्रेग्नेन्सी राहिली.
स्वामी भक्तांना प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये डॉक्टरांनी खूप सारे कॉम्प्लिकेशन सांगितले होते. डॉक्टर बोलले की बाळाची जो मेंदू आहे त्याची वाढ फारशी वाटत नाही. त्याचबरोबर जी हे आहे माझी जी वार होती ती खाली होती, तुमची नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्यच नाही, तुम्ही हे करा म्हणायचे की हे बाळ तुम्ही काढून टाका असं डॉक्टर बोलत होते. पण माझ्या मिस्टरांचाही स्वामींवरती फार विश्वास होता आणि माझाही होता. आम्ही म्हटलो की नाही, स्वामी जसे देतील तसे आम्ही पदरात घेऊ. आमचा स्वामींवरती खूप विश्वास आहे. डॉक्टरांनी अक्षरशः खूप घाबरून दिलं होतं की बाळ चांगलं नाही, ते अपंग होऊ शकतं, मंदमती होऊ शकतं असं ते बोलायचे. त्यावेळेस म्हटलं नाही, स्वामी ते आम्ही दोघांनीही स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण केले. त्याचं तीर्थ माझे मिस्टर मला देत होते, तारक मंत्राचं तीर्थ देत होते. मी पोटावरती जे काही सेवा करायचे ते पोटावरती हात ठेवूनच सेवा करत होती. स्वामी फक्त एक करा, डॉक्टरांना त्यांच्याच तोंडावरती पाडा आणि जे काही त्यांनी सांगितलं आहे ते खोटं ठरवा, मी म्हणजे तुम्हाला नंतर काहीच मागणार नाही, एवढंच म्हणून आम्ही दोघेही सेवा करायचो. स्वामींवरती दृढ विश्वास होता, स्वामींचा करणार अशक्य हे माहीत होतं. आणि नंतर माझी डिलिव्हरी झाली. ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस सर्वांना खूप टेन्शन आलेलं होतं की डॉक्टरांनी सांगितलं तसंच होतं की काय. पण मला खूप छान मुलगा झाला आणि माझा मुलगा इतका चंचल आणि इतका हुशार होता ना की बस तो म्हणजे झाल्याबरोबरच खूप मोठ्याने रडला. त्यावेळेस खूप वाटलं आणि मला खूप म्हणजे असं वाटलं, डॉक्टरांना झाल्याबरोबर म्हटलं डॉक्टर बाळ कसं आहे? डॉक्टर म्हणे आत्ता काही सांगता येणार नाही, ते जसं जसं मोठं होईल तसं तुम्हाला ते कळेल म्हणे त्याच्या लक्षणावरून. त्यानंतर माझं बाळ 6 महिन्याचं झालं. स्वामी भक्तांना तुम्हाला खोटं वाटेल, माझं बाळ 6 महिन्यानंतर इतकं हुशार होतं ना की त्याला स्वामींचा तारक मंत्र लावला की तो शांत बसायचा, स्वामींचं नामस्मरण केलं की शांत बसायचा. आणि तो आता माझं बाळ हे खूप मोठं झालं आणि ते तुम्ही बघताल तर म्हणताल की काय आहे, अशक्य ते शक्य करतील स्वामी. स्वामींनी केलं होतं. इतकं हुशार आणि इतकं आज्ञाधारी गुणी बाळ माझं झालं. आणि विशेष म्हणजे ते देखील स्वामींचं सेवेकरी बनलं. घरात जसं वातावरण असतं तसं बाळावरती संस्कार घडत असतात, बाळ देखील तसंच घडत असतं. मोठ्यांचं अनुकरण बाळ करत असतं आणि माझं बाळ देखील आमचं अनुकरण करून स्वामींची सेवा करतं. त्याला स्वामी महाराज फार आवडतात. तो रोज स्वामींसाठी जेवायला देत असायचा. आता माझं लेकरू खूप मोठं झालं आहे. त्यानंतर मला एक मुलगीही झाली. आमचा खूप सुखी संसार चालू होता. आज माझे दोन्ही लेकरं नोकरीला आहेत. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, म्हणजे जेव्हा मी लग्न झाल्यानंतर 10-15 वर्ष स्वामींच्या सेवेमध्ये झाले आणि त्यानंतर कसलीच अपेक्षा राहिली नव्हती, कुठलीच नाही. सर्व इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या होत्या. आज देखील माझे सगळे मुलं नोकरीला आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे कुठलीच इच्छा नाही, फक्त एकच इच्छा आहे. आणि स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा मी स्वामींची सेवा करायची ना, तेव्हा तेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायची. मला असं म्हणजे माळ घेऊन मी कधीच नामस्मरण केलं नाही, कारण माळ घेऊन मला कधी ते जमलंच नाही. मी फक्त काय करायची, मोजून घड्याळ म्हणजे मोबाईल सायलेंट करायची, त्यानंतर किती वाजले बघायची आणि आपल्याला 20 मिनटं नामस्मरण करायचं आहे असं मला वाटायचं. 20 मिनिटांमध्ये आपल्या 11 माळी बरोबर होऊन जातील असं मी म्हणायचे. स्वामी करून घ्या म्हणायचे. आणि आता काय झालं की मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी किती दिवसापासून तुमची सेवा करते, मला काहीही दृष्टांत नाही, काहीही अनुभव नाही, तुम्ही माझी सेवा बघता आहेत की नाही हे मला कसं कळणार म्हटलं स्वामी. आणि मी डोळे बंद केले, नामस्मरणाला सुरुवात केली आणि स्वामी भक्तांनो, मला स्वामी वेगवेगळ्या रूपामध्ये दिसू लागले. कधी ते उभे असलेले, कमंडलू घेतलेले असे दिसायचे. त्यानंतर स्वामींचे असे मोठे मोठे डोळे दिसायचे आणि माझ्या डोळ्यासमोर प्रत्यक्षात स्वामींची मूर्ती ही प्रकट होत होती. स्वामी खूप असे वेगळे आकार, कपडे बदलून मला दिसत होते. हे आज असं का बरं होत आहे? स्वामींची मूर्ती अजिबात स्थिर होत नव्हती. आणि मी म्हटलं स्वामींना की आज असं का बरं करता आहात, एका जागेवरती स्थिर व्हा आणि मला छान असं दर्शन द्या. असं मी जेव्हा बोलली ना स्वामी भक्तांनो, त्यावेळेस प्रत्यक्षात स्वामी महाराज जसे दिसत होते, मी जो स्वामींचा जुना फोटो प्रत्यक्षात अक्कलकोटमध्ये असताना बघितला होता, ते उंच, खूप उंच, धिप्पाड, त्यांचे हात लांब लांब, पाय लांब लांब आणि डोळे असे रागीट आणि असं त्यांचं मोठा हे चेहरा, तसेच प्रत्यक्षात हुबेहूब स्वामी मला दिसू लागले. मी जणू काय आपण स्वप्न कसं बघतो, स्वप्नामध्ये ते चालू असतं, तसं माझं नामस्मरणाचा आवाज वाढत होता, तसे तसे स्वामी आणखी तेजस्वी मला दिसत होते आणि मला अंगावरती थरारून शहारे येत होते, डोळ्यामधून घळघळ पाणी वाहत होते, त्या पाण्यातून अश्रूतून आनंदाश्रू होते, ते खूप छान वाटत होतं. आणि स्वामींनी त्या दिवशी प्रत्यक्षात स्वामी भक्तांना मला दर्शन दिलं. आणि आमची गुरुवारी जी काही सेवा असते ना, त्या सेवेमध्ये स्वामी प्रत्यक्षात येतात असं मला कारण जेव्हा जेव्हा मी स्वामींचा अभिषेक करते आणि मी दर गुरुवारी 108 वेळेस तारक मंत्र म्हणत असते, ज्यावेळेस मी तो तारक मंत्र म्हणते ना, त्यावेळेस प्रत्यक्षात कोणीतरी माझ्या पाठीमागं येऊन उभं राहिलं आहे असा भास होतो आणि जर बघितलं तर कोणीच नसतं. असं का बरं होतं? एक दिवस रात्री असंच झालं स्वामी भक्तांनो, आमचं काय आहे म्हणजे एक घर इकडे आहे, मध्ये थोडासा स्पेस आहे आणि पुढे दुसरं घर आहे. त्या म्हणजे काय झालं, मी सर्व सेवा वगैरे केल्या, आवरलं आणि झोपण्यासाठी जाणार होते. अंधार होता त्या दिवशी, लाईट नव्हती. मी हे लावलं होतं, पंती लावलेली होती आणि तिथे खुर्चीवरती ना काय झालं, मी असं ओझरतं बघितलं तर मला कोणीतरी बसल्यासारखं दिसलं, असे थोडंसं भगवं उपरणं वगैरे दिसलं. तर मी म्हटलं की इथं तर कोणीच नाही, सर्वजण झोपायला गेले आणि इथे या खुर्चीवरती कोण बसलं आहे, म्हणून मी बघण्यासाठी त्याच्या जवळजवळ जाऊ लागली. लांब होते तोपर्यंत मला ते स्पष्ट दिसत होतं, भगवं असं उपरणं घेतलेलं होतं, पुढे तोंड होतं आणि ते बसलेले होते. जशी मी जवळ गेली त्या क्षणी तिथे कोणीच नव्हतं. त्यावेळेस म्हटलं, काय स्वामी, म्हटलं प्रत्यक्षात तुम्ही इथे बसलेला होतात, तुम्ही आला होतात, मग मला दर्शन द्यायचं ना, मला तुमच्या पायावरती डोकं ठेवायचं होतं. माझ्या या 10 वर्षाच्या सेवेचं तुम्ही एवढं छान फळ दिलं म्हटलं स्वामी. आणि खूप छान त्या दिवशी मला दर्शन झालं. आणि मी माझ्या मिस्टरांनाही सांगितलं, ते म्हणे तुला किती छान छान स्वामी दर्शन देतात, तुझी भक्ती खरंच खूप महान आहे, म्हणजे तू खूप छान सेवा करते, आमच्यापेक्षा जास्त तू सेवा करते, असे मिस्टर म्हटले. मी म्हटलं नाही, करता करविता तूच एक स्वामीनाथा, जे काही आयुष्यात घडतं ते स्वामी करून घेतात, आपण कोण, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. आपण जर एखाद्याला मदत केली ती देखील स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात आणि जी काही सेवा करतो ती देखील स्वामीच करून घेतात, आपण काही एक करत नाही. आपल्यामध्येच आत्म्यामध्येच स्वामी वसलेले आहेत, ते लांब नाही, आपण फक्त त्याला जागृत करणं हे गरजेचं आहे. स्वामी भक्तांनो, असे मला जीवनामध्ये लहान मोठे असंख्य अनुभव स्वामींचे आले, पण हे जे अनुभव होते ते तुम्हाला सांगावं असं मला वाटलं, म्हणून मी हे अनुभव तुम्हाला सांगितले आहेत. असे माझे हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.